जय श्रीराम. जय श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने राम मंदिर अयोध्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आज अशोक चौक येथे जय श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने भव्य असे डेकोरेशन व फटाके वगैरे व लाईटिंग रोषणाई वगैरे करण्यात आलेले आहे. भव्य महाप्रसादाचं वाटपही केलेले आहे आणि खूप लोकांचा प्रतिसाद आज चांगला भेटत आहे.
जय श्रीराम. आज या ठिकाणी जय श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या इथे मोठ्या प्रमाणात प्रभू श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठापनानिमित्त भव्य दिव्य असं त्यांनी एक मोठा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन केलेले आहे. खरोखरच आज राष्ट्रीय सण म्हणून आपण सगळेजण साजरा करतोय. त्यामागं एकमेव कारण म्हणलं तर हिंदू बहुसंख्या असलेल्या भारत देशात 500 वर्षाचा संघर्ष करावा लागतं आणि त्यानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर होते. हे पुन्हा एकदा असं कधीच घडू नये यासाठी या सर्व युवकांनी प्रभू श्रीरामांचा आदर्श घेऊन, हनुमानांचा आदर्श घेऊन, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श घेऊन यापुढे आपल्या भारत देशाच्या नेतृत्व करतील असं मी आशा व्यक्त करतो. आणि या सगळ्यांवर प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद राहिला पाहिजे. अखंड भारतावर यापुढे असल्या कुठल्याही अधर्मीय लोकांचं संकट या देशावर येऊ नये असं मी प्रभू श्रीरामांचरणी प्रार्थना करतो. अयोध्या तो जाके आणि काशी मथुरा बाकी है हे वाक्य सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि यापुढं काशी आणि मथुरा मुक्त कसं करायचं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि कुणाशी कसं आणि कसं वागलं पाहिजे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यासाठी पुन्हा एकदा 500 वर्ष आपल्याला घालवायचं नाही असं सगळ्यांना मी सांगतो. जय श्रीराम.